की ह्या संजय राजाराम राऊतने आमच्या छत्रपती गादीचे पुरावे मागितले होते. म्हणजे छत्रपती गादीचा अपमान किंवा सर्वात मोठा अपमान या संजय राजाराम राऊतनी केलेला आहे होता. आणि त्यानंतर पण हा संजय राजाराम राऊत छत्रपतींना जाऊन भेटतो, त्यांना भगवी शाल घालतो. मग तेव्हा महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे जे नेते आहेत, जे आज संजय मंडलिकांचा राजीनामा मागतायत, तेव्हा त्यांनी राजीनामा किंवा माफी मागतायत, तेव्हा त्यांनी या संजय राजाराम राऊतला माफी मागायला का सांगितली नाही? का असा इशारा दिला नाही की ज्यांनी छत्रपतीच्या गादीचे पुरावे मागितले, वंशजांचे पुरावे मागितले, त्या संजय राजाराम राऊतला आम्ही कोल्हापूरमध्ये पाऊल ठेवून देणार नाही.